पूर्ण जी चित्रीकरणाची प्रोसेस होती त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण म्हणजे इन्व्हॉल्व्ह होऊन करत होतो. आणि आज जेव्हा आम्ही तो आत्ता ट्रेलर बघितला, अक्षरशः काटे, अनेक सीन्स आम्हाला दिग्पाल दादा इम्प्रोवाइज करून घ्यायचा, काही आम्ही अनुभव त्याचे घ्यायचो. या सिनेमामुळे हा नवीन रस माझ्यात खूप भिनला. इथे पोचायला फार मला थोडं आव्हानात्मक होतं, पण तेवढंच मजा आली मला तिथपर्यंत पोचायला. आणि पूर्ण सिनेमा संपेपर्यंत विठ्ठल दिसली म्हणजे काय याचा अर्थ मला सिनेमा संपेपर्यंत नक्की लागला.
Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर अनावरण सोहळा नुकताच पुण्यामध्ये पार पडलेला आहे आणि आत्ता मी गाठलेला आहे या चित्रपटामध्ये संत सोपान काका यांची व्यक्तिरेखा साकारणारा अभिनेता सूरज पारसनीसला. मनापासून एक तर तुझं स्वागत आहे आणि आत्ता एक दैदिप्यमान सोहळा इकडे पार पडलेला आहे. काय मनात भावना होत्या स्वतःला पडद्यावरती एका वेगळ्या रूपामध्ये पाहताना?
पहिलं तर रामकृष्ण हरी. एकतर एक अभिनेता म्हणून हे मला भाग्यवान मी मानतो स्वतःला की आपला पहिला सिनेमा येतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला एवढ्या महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारायला मिळणं. आणि आम्ही पूर्ण जी चित्रीकरणाची प्रोसेस होती त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण म्हणजे इन्व्हॉल्व्ह होऊन करत होतो. त्यामुळे कसं होणार आहे हे फक्त दिग्पाल दादाला माहिती होतं. आणि आज जेव्हा आम्ही तो आत्ता ट्रेलर बघितला, अक्षरशः काटे असे एकदम म्हणतात की बापरे, हे आपण ही गोष्ट सांगायचा प्रयत्न करत होतो आणि याचा आपण एक फार महत्त्वाचा भाग होतो. त्यामुळे हे बघायला मला फारच म्हणजे आत्ता माझ्याकडे अजून शब्द नाहीत, आत्ता झालाय ट्रेलर लॉन्च.
खरंच.
आणि त्यामुळे ज्या प्रकारे ते सगळं दादानी बघितलंय, व्हिज्युअलाइज झालंय आणि ज्या प्रकारे सगळं हे जमून आलेलं आहे, त्यामुळे मला फार अभिमान वाटतोय की मी या गोष्टीचा भाग आहे.
नक्कीच. एकतर पौराणिक व्यक्तिरेखा आणि त्याशिवाय त्याच्यामध्ये असणारे संवाद किंवा बाकीच्या सगळ्याच बाबी, हे सगळ्या गोष्टींसाठी स्वतःच्या मनाला तयार खूप करणं आवश्यक असतं. ही सगळी तयारीतला अगदी थोडक्यात किंवा संक्षिप्त भाग तू काय सांगशील, कसा होता?
जवळपास 6 महिने आम्ही याची प्रॅक्टिस प्रोसेस सगळी चालली होती. संहितेवरती काम चाललं होतं, आमच्या भाषेवरती बरंच काम चाललं होतं. त्यामुळे अनेक सीन्स आम्हाला दिग्पाल दादा इम्प्रोवाइज करून घ्यायचा, काही आम्ही अनुभव त्याचे घ्यायचो. सज्जनगडवरती आम्ही जाऊन तिकडे एक वर्कशॉप केला होता, तिकडे जो वेळ घालवला. त्यानंतर आम्ही आमच्यामध्ये जे चौघंजणं, आमच्यात तो बॉन्डिंग, आम्ही एकमेकांना भाऊ बहीण या याच्यामध्ये एकत्र येणं, त्यामुळे हे सगळी प्रोसेस सांगायचं तर मला भक्तिरस हा खूप नवीन होता या सगळ्यात, आणि मला प्रामाणिकपणे हे मान्य करायला आवडेल की या सिनेमामुळे हा नवीन रस माझ्यात खूप भिनला. आणि नक्की आपण कोणाबद्दल तरी आस्था ठेवतो म्हणजे काय असतं, नमस्कार करतो म्हणजे काय असतं, इथपासनं सगळ्या गोष्टींचा उलगडा होत गेला. आणि मला दिग्पाल दादांनी पहिलं सांगितलं होतं जेव्हा हे झालं की तुला वाक्य तशी कमी असतील, तुला डोळ्यातनं सगळं बोलायचं आहे आणि डोळ्यातनं बोलणं जास्त अवघड आहे, कारण जर का तुम्हाला कळलीच नाही भूमिका काय आहे, या व्यक्तिरेखेचं या सगळ्या सीनमध्ये काय म्हणणं आहे, हे जोपर्यंत आपल्याला कळतच नाही तोपर्यंत ते व्यक्त होणं फारच अवघड. तिथे मला दिग्पाल दादांनी खूप मदत केली. आम्ही बाकी सगळे एकमेकांना खूप मदत करत, हात धरत, ऐक अशाऐवजी हे बघ, हे बघ, हे झालेलं आहे, अशी अशी बॅकग्राऊंड झालेली आहे, आत्ता या व्यक्तीला काय वाटत असेल. त्यामुळे संत सोपान काकांच्या काही ओव्या, बाकी संतांच्या ह्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख, या सगळ्याचा अभ्यास झाल्यानंतर यांना या क्षणी काय वाटत असेल इथे पोचायला फार मला थोडं आव्हानात्मक होतं, पण तेवढंच मजा आली मला तिथपर्यंत पोचायला. आणि जेव्हा ते सुरू झालं, म्हणजे कॅमेरा रोल ॲक्शन म्हणल्यानंतर काहीतरी वेगळंच व्हायला लागायचं आणि आम्ही ते मनापासून एन्जॉय करायचो.
नक्कीच. बरं, एकतर भव्य दिव्य चित्रपट दिग्पाल दादा म्हटल्यावरती आणि त्यामध्ये अभ्यास असेल किंवा ऐतिहासिक गोष्टी असतील, हे सगळेच संदर्भ तिथे येत जातात आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्यालाही बऱ्याचदा प्रश्नही पडतात की असं का, तसं का, असे प्रश्न तुला किती खास करून पडायचे आणि किती तू <laughs>
बरोबर. दादा सारखा विनोद करतो माझ्यावर की हा सारखे प्रश्न विचारतो, सारखे प्रश्न. पण मी जसं म्हणलं की हे सगळंच मला खूप नवीन होतं, त्यामुळे मला जोपर्यंत मी त्याच्यामध्ये समाधानी होत नव्हतो तोपर्यंत दादा प्लीज मला ह्याच्याबद्दल सांग, ह्याच्याबद्दल सांग, असं माझा खूप त्रास मी दिला दादाला.
बरोबर.
पण शेवटी ते फार महत्त्वाचं पण होतं असं मला वाटलं, कारण एक अभिनेता म्हणून जर का तुमच्या प्रश्नांची उत्तर तुमच्याकडे पूर्णपणे क्लिअर नसतील तोपर्यंत मी ते आणू कसं इथे.
खरंय.
म्हणून दादा सारखा विनोद करतो की अरे याला प्रश्नच फार पडतात. पण हो, मी खूप प्रश्न विचारले. मी पदोपदी दादाबरोबर बसायचो की बाबा दुसरे सीन्स चालू असताना पण आम्ही मुद्दाम बसायचो की हे कसं शूट होतंय, काय चाललंय, मोठ्या मोठे याच्यामध्ये बाकी सगळे अभिनेते आहेत त्यांचं काम कसं चाललंय, ते कसं सीनला अप्रोच करतात, हे सगळं मला खूप शिकण्यासारखं होतं.
नक्कीच. एखादा असा प्रसंग जो खूपच आव्हानात्मक होता, काय होता तो? खास करून आता ट्रेलरच्याच अनुषंगाने जर का आम्ही पाहिलं तर प्रत्येक म्हणजे त्याचा बारकावे जे काही टिपले आहेत ते सगळेच आम्हाला अंगावरती येतात अक्षरशः. पण तुझ्या दृष्टीने एखादा असा कोणता होता तो प्रसंग?
मी फार फार सांगू शकणार नाही, पण एक नक्की की समाधीचा जो काय एक प्रसंग होता त्याच्यामध्ये मी येणाऱ्या सगळ्या संतांची ओळख करून देतो आणि त्याचबरोबर मला संत सोपान काकांना जे आत्ता आपले थोरले बंधू समाधीला जातात ही भावनाच मुळात स्वतःला समजून घेणं, कारण आपण खूपच लहान होतो हे सगळं समजून गेलं की समाधी घेणं म्हणजे काय असतं आणि त्याच्याबरोबर आपण त्याचे धाकटे बंधू म्हणून त्या क्षणी काय वाटते, त्याबरोबर येणारे सगळ्यांचं स्वागत सुद्धा करायचंय, हे सगळं जे मिश्र भाव होते हे मला सर्वात आव्हानात्मक वाटत होतं. त्याबरोबर एक प्रसंग नक्की सांगायला आवडेल की चित्रीकरणाचा पहिला दिवस होता आणि आमचा क्लोजअप लावला आणि गाणं खूप सुंदर असं चित्रीकरण सुरू होतं आणि दादा म्हणला की ओके आता इकडे बघ, आता इकडे बघ, हां आता तुला विठ्ठल दिसले. मी 2 मिनिटं की म्हणजे थांब, म्हणजे काय होतंय नक्की, आणि पूर्ण सिनेमा संपेपर्यंत विठ्ठल दिसली म्हणजे काय याचा अर्थ मला सिनेमा संपेपर्यंत नक्की लागला. पण स्टार्टला डोळ्यात ते भाव येणं ते मलाच खूप मी हे होत होतं की नाही मला अजून मिळत नाहीये तसं. शेवटी जेव्हा दादा म्हणला की ओके सुरू आणि रोल कॅमेरा, त्यानंतर आपोआप डोळ्यातनं पाणी यायला लागलं. सो तो आव्हान ते होतंच, पण त्याच्याबरोबर तो जो शोध होता या सगळ्या भक्तिरसातला आणि कोणातरी नमस्कार करतो म्हणजे काय आपण करतो याचा सगळा, हे मला नक्कीच या सिनेमाने दिलंय असं मला वाटतं.
परमात्म्याला जे काही गाठणं असतं हे साक्षात आज तुझ्या तोंडून आम्ही खरं तर अनुभवलं या छोट्याशा मुलाखतीतून. मी खरं तर तुला सदिच्छा व्यक्त करतो. या चित्रपटाला भव्य दिव्य यश या विश्वामध्ये मिळणार आहे. या निमित्ताने एक आगळी वेगळी ओळख तुझ्या माध्यमातून सुद्धा होत आहे. यासाठी अगदी मी तुझे मनापासून आभार सुद्धा मानतो. तुझ्या या व्यक्तिरेखेला साष्टांग दंडवत घालतो आणि तू अल्ट्रा मराठी सोबत संवाद साधलास यासाठी मी अगदी तुझे मनापासून आभार मानतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.